तर तुम्हाला मी केज दाखवतो हे बघ आंब्याचं झाड आहे तर केज टाकलेला आहे हे बघा मंडपचं वगैरे टाकायचं राहिलं तर हा एवढं टाकून गेलेलं आहे की कालच आनंद टाकलेलं आहे पण ह्या सकाळी पाठिंबा घटलं मंडप वगैरे वगैरे टाकलेले आहे ले। डेकोरेशन करायचं तर आता करतील देवलभरात आज उद्याच्याला आहे तर हे बघा आहे हवे रोड आमच्या इथे नमस्कार मित्रांनो आपल्या नवीन मध्ये सर्वांचं मलापासून स्वागत आहे तर बघा मी दोन दिवस झाला व्हिडिओ टाकला नव्हता तर कशा पाय टाकला नाही ते पण तुम्हाला सांगणार आहे कारण जरा असा प्रॉब्लेम होता त्यामुळे मी टाकला नाही कारण मी दवाखान्यात हॉस्पिटलला गेले होते तर माझी ह्या साईडशी दाळ खूप दुखत होती म्हणजे दाळ पडलेली होती पण ते छोटे छोटे तुकडे राहिले होते ते दुखत होते ते काढण्यासाठी गेले त्यामुळे मग मला जास्त आपण करता येत नव्हतं ती कापूस वगैरे लावलेला होता त्यामुळे मी जास्त काही व्हिडिओ बनवला नाही दोन दिवस झाला त्यामुळे आज बनावा घेतलेला आहे तर एका दाडाची राहिली रूट करायचे राहिलेले तर दोन दाडा काढलेले आहेत तर एका दाडाची रूट करायचे तर त्यानंतर मग आता ती दाडा काढलेली आहेत ते बसवायचे पण आहेत पण अगोदर ती सगळी व्यवस्थित करावं लागते म्हणजे डॉक्टर तर मग आता ती रूट करायची आहे तर पंधरा दिवस लागतात आणखी तर आता दोन दिवसांना आणखीन मला हॉस्पिटलला जायचे श म्हणजे आता उद्या शनिवार आहे रविवार जाणार आहे मी कारण कालच बोलवलो होतो पण नाही गेले काल पण मी तर दोन दिवसांना जाणार आहे उद्या किंवा म्हणजे शनिवार आहे उद्या आज शुक्रवार आहे शनिवारी किंवा रविवारी जाणार आहे तर बघू डॉक्टर काय करून त्यात ते, ते व्हिडिओ झाले ना मग पंधरा दिवसानं ते दाडा वगैरे ते दोन बसून घ्यायचे आहेत तर त्यामुळं मी व्हिडिओ बनवलेला नव्हता तर कारण बोलतं पण जास्त म्हणजे येत नव्हतं जखम भरून द्यावं लागते ना तर गोळ्या वगैरे होत्या खूप दुखत होते ते त्यामुळे बनवलेलं नाही तर म्हणून आज म्हटलं बनवायला तर घ्या व्हिडिओ आता मुलं पण सग शाळेत गेलेले आहेत तर कारण त्यांना पण म्हणजे आज हॉस्पिटलला जर जायचं म्हणलं तर मग कोणी जर सोबत लागतं तर ती पण शाळेला वगैरे गेलेली आहेत सर्वजण मग आता शाळेतून आले आता कारण शाळा पण बुडवता येत नाहीत सध्या आता परीक्षा चालू झालेल्या ता आहेत त्यामुळं आता पुढे म्हणे तर आता एक तारखेपासून काहीतरी दुपारून सुट्टी लागणार आहेत त्यानंतर मग उन्हाळ्याच्या परीक्षा चालू होणार कारण आता ही चाचणी परीक्षा आहे तर परीक्षा झाल्यानंतर मग उन्हाळ्या सुट्ट्या लागणार आहेत तर आताच खूप ऊन लागते तर बघा ह्या कारणामुळे मी दोन दिवस व्हिडिओ बनवलेला नव्हता आणि टाकला पण नाही रेंड्स वगैरे टाकत होते थोडेफार पण व्हिडिओ नव्हता घेतला तर चला आता आमच्या दारात पण उद्याच्याला शाळेचं गॅदरिंग आहे तर म्हणजे शनिवारचं गॅदरिंग आहे तर आज मंडप वगैरे टाकलं आहे कारण दायरेज तिथलं जवळच आहे त्यामुळं तिथं दारात पटांगण आहे जरासं असं मोकळं तर तिथं टेज वगैरे टाकलेलं आहे तुम्हाला मी दाखवते तर उद्याच्याला आहे ती ते पण व्हिडिओ मी बन बनवणार आहे गॅदरिंगचा तर तुम्ही सर्वजण पूर्णपणे व्हिडिओ बघा अखेर करत जाऊ नका आणि जसं पाठी मग सर्वांनी सपोर्ट केला तसं इथून पुढे पण सर्वजण सपोर्ट करा आणि माझी फेसबुकचे पण मी आय डी खोललेला आहे फेसबुकवर माझे दहा हजार फॉलोअर झालेले आहेत आणि जेवढे म्हणजे दहा हजाराच्या पुढे जर फॉलोवर असतील किंवा कमी असतील तर ती कुणीतरी माझी फेक आयडी बनवलेली आहे व्हिडिओ डाउनलोड होऊन करून टाकत आहेत तर ती फेक माझे फक्त जे जे माझे आय आयडी आहेत ते तुम्हाला सांगणार आहे जे आहे ते अश्विनी कराडीचे आय डी आहे आणि इष्टावरती पण अश्विनी करा अश्विनी ए एस एच व्ही आय एन आय तेवीस ही आय डी माझी आहे ओरिजिनल त्याच्यावर आहेत चार लाखाच्या पुढे गेलेले आहेत आय डी चार लाखाच्या पुढेच आहे पण चार लाख तुम्हाला सांगते ओरिजिनल आहे डे आहे ते चार लाखाचे आहे आणि फेसबुकचे आहे ते दहा हजाराचे फोलो आहेत कारण मी आत्ताच खोललेले आहे कारण पंधरा दिवस झाले फेसबुक खोलो आणि मऊचच्या आहे ते किती काहीतरी माझ्या ध्यानच नाही ते मऊच्यावर म्हणजे एवढी जास्त मी लक्ष देत नाही ते पण भरपूर असे काहीतरी आहेत थोडेफार तर माहिती बघून नंतर तुम्हाला फुलल्या व्हिडिओमध्ये सांगल तेवढे आहेत माझे आणि दुसरी आय डी जे किंवा इंस्टाचे लोक काय करले भरपूर लोक व्हिडिओ माझे डाउनलोड करायला टाकायला लागले आहेत फेसबुकवर पण टाकलेले आहेत आणि इंस्टावर ती पण टाकलेले आहेत कोणी कोणी तर ती माझी फेक आय डी आहे व्हिडिओ डाउनलोड करून टाकलेले आहेत फक्त माझे ओरिजनल आयडीचे तुम्हाला नाव सांगितलेलं आहे जे इंस्टाचे पण आहे अश्विनी तेवीस आहे ती ओरिजनल आयडी आहे चार लाखाची आणि फेसबुक जे आहे ते दहा हजार फॉलोअर्स आहेत कारण नवीन खोललेलं आहे तर दुसऱ्या आयडीला अनफॉलो करा ती आयडी माझी नाही आहे ओरिजिनल ओरिजिनल डी आहे ते हे आहेत माझ्या आणि इष्टावरची पण कोण कोण नवीन फेसबुकवर असेल तर सबस्क्राईब पण करायला विसरू नका आणि इंस्टावरती पण जाऊन लवकर लवकर फॉलो करा आणि फेसबुकवर फॉलो करा जसं युट्यूबवर सर्वांनी सपोर्ट केला आणि इंस्टावरती पण भरपूर असा सपोर्ट केला कारण मला गेल्याने तर भरपूर असं माझ्या इस्टा फ्रॅमिली भरपूर सपोर्ट केलेला आहे तसंच हिथून पुढे मी तुमचा सपोर्ट राहू द्या तुमचं प्रेम राहू द्या आणि फेसबुकवर सुद्धा तुम्ही सर्वजण मला सपोर्ट करा फेसबुकवरच बघा तुम्हाला नवीन नवीन रील्स बघायला बनवणार आहे पण तुम्ही सर्वजण सपोर्ट करा जसा मागून सपोर्ट केला आहे आणि तुम्हाला आता ते गॅदरिंगचा दाखवणार आहे मंडप वगैरे टा चालू आहे टाका टेज वगैरे टाकल्या वाटतं काहीतरी तर उद्याच्याला ते व्हिडिओ मी बनवणार आहे तर तुम्ही ते पण व्हिडिओ पूर्णपणे बघा कारण उद्या संध्याकाळी म्हणजे शनिवारी संध्याकाळी चार पाच वाजता काहीतरी चालू चालव गॅदरिंग करा डेज वगैरे टाकलेला आहे तर तुम्हाला दाखवते मी डेज पण टाकलेला बाहेर पटकण चला तर मित्रांनो पूर्णपणे व्हिडिओ बघत जावा लाईक करा चॅनेल वगैरे नवीन आला असेल तर सबस्क्राईब पण करा तर हे बघा कूलर पण काढलेला आहे मी वरती माळ्यावरती ठेवून दिलेला होता कारण आता थंडीचे दिवस होते तर हा कूलर पण जरा बंद पडलाय काय झालं की मोटर जाम झाली की वायर तुटली काय माहिती नाही आता हा नीट करायला नाहीच आहे तर काढलं होतं मी बॉक्सामध्ये होतं तर झाला उन्हाळा चालू झालेला आहे तरी बघा आता खराब झालं मी काल काल येतोय तसे टूल नीट करायचं म्हणून बघितलं त्याला खूप तर मोटर जाम झालेलं आहे तर आता नीट करायला नाहीच आहे चला तर मित्रांनो सर्वजण सपोर्ट करा आवडला तर लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि ज्याने कोण नवीन सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फेसबुकवर आणि इंस्टावर फॉलो पण करायला विसरू नका चला तर मग नवीन अशा ब्लॉगमध्ये भेटू तो परत सर्वजण काळजी घ्या सर्वांना बाय बाय